तर आज दिवसभर आढावाच्या अनुषंगाने आपण पूर्ण या मतदारसंघामध्ये फिरत असताना आता कराडमध्ये आलोय. कराडमध्ये काही लोक या ठिकाणी माझ्यासोबत आहेत, त्यांना विचारणार आहे. एकंदरीतच विधानसभेचं रणशिंग फुंकलं गेलंय, तुम्ही कोणाला आमदार म्हणून पाहताय आणि कोणाला मत देणार आहे?
परिवहन महाशक्ती इंद्रजित गुजर कॅप्टन.
परिवर्तन महाशक्ती या पक्षाकडून ज्यांची उमेदवारी आहे इंद्रजित गुजर, त्यांना तुम्ही मतदान करणार आहात?
हो.
मतदान करण्यामागचं कारण काय? आधीचे जे सत्तेत आमदार होते त्यांनी या भागाचा विकास केला आहे का?
काय आता कसं आहे माहिती आहे का, त्यांनी पण विकास केलाय की केला नाही असं नाही, पण विषय कसा आहे, आम्हाला जरा नवीन काहीतरी आम्हाला पाहिजे. प्रत्येक वेळेला त्यांनाच निवडून द्यायचं असं काही डोक्यात येत नाही, त्यामुळे आम्हाला इंद्रजित बाबा गुजर आम्हाला योग्य वाटतं.
म्हणजे परिवर्तन महाशक्ती नावातच परिवर्तन आहे, त्यामुळे तुम्हाला परिवर्तन करायचं.
हो, परिवर्तन. परिवर्तन पाहिजे आम्हाला.
तुम्ही काय सांगाल परिवर्तन? त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सुद्धा त्यांना उमेदवारी मिळाली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्यांना जी उमेदवारी जाहीर झाली तर त्याच्या मागचं एकच कारण आहे की नावातच इंद्रजीत हे जीत हे नाव जे आहे त्यांना आहे, त्यांच्याकडेच बघून त्यांना ते तिकीट दिलं, तिकीट जाहीर केलेलं आहे परिवर्तन संघटना.
नावाप्रमाणे काय वाटतंय, मतदारसंघात त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय आता?
नावाप्रमाणेच त्यांना प्रतिसाद कमीत कमी 100% तर पूर्णपणे प्रतिसाद आहे.
हे काम पाहिजे.
काय वाटतंय आमदार पदाच्या या चुरशीच्या लढतीमध्ये एकीकडे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिले, दुसरीकडे भाजपाकडून अतुल बाबा भोसले आणि इंद्रजित गुजर यांची उमेदवारी आहे, कशा प्रकारची चुरस आणि टक्कर होईल?
ही तर काटेकी टक्करच म्हणावी लागेल.
या काटेकी टक्करमध्ये इंद्रजित गुजर सरस राहतील का?
हो, बाजी मारणार, काय सांगणार.
बाजी मारतील. अजून या ठिकाणी काही लोक आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहे. नमस्कार, काय सांगाल विधानसभेची आता या ठिकाणी विधानसभेचं रणशिंग फुंकलं गेलंय, तुम्ही भावी आमदार म्हणून कोणत्या चेहऱ्याकडे पाहताय?
मी इंद्रजित गुजर.
इंद्रजित गुजर.
हा.
काय यामागचं नेमकं कारण काय की इंद्रजित गुजरच हे का तुम्हाला आमदार
कारण का तरुण पिढीचा चांगला आहे, चांगला तरुण कार्यकर्ता आहे, चांगला सगळ्यांचं कार्य करतो पहिल्यापासून, लहानपणी सगळ्यांना ओळखतो आणि आता त्यांनी ओळख फार मोठी होईल.
त्यांना सांग की बोलायला, मला इथं बोलायचं.
विकास कामं होतील का त्यांच्या माध्यमातून?
होतील होतील.
गेल्या 5 वर्षात जे आमदार राहिले त्यांनी काय काय विकास केला?
त्यांनी काय केलं नाही, पण जसं इंद्रजित गुजर मेहरबान झाल्यापासून भरपूर काम
म्हणजे आमदारांनी विकास केला नाही, पण इंद्रजित गुजर यांनी विकास केलाय.
मेहरबान मेहरबान
मग दोन बाबांना टक्कर देतील का इंद्रजित गुजर?
आता आम्ही काय देतील.
पाहिजे, बघू लक लागला तर लक.
लक आहे. अजून काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण अजून काही लोक आहेत, त्यांना पण विचारूया.
माझं म्हणणार उमेदवार.
काय वाटतंय तुम्हाला, कोण होईल आता नवीन आमदार? इंद्रजित गुजर. मगासपासून आपण बघतोय की या ठिकाणी ज्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या ते इंद्रजित गुजरच म्हणतात. नेमकं कारण काय आहे की तुम्हाला इंद्रजित गुजरांना विजयी करायचं आहे?
व्यवस्थित
काम व्यवस्थित करतात. आजपर्यंत काय काय विकास कामं केली,
भरपूर काम केलं.
त्यातलं एखादं काम तुम्हाला सांगायला जमेल का?
कामं केलं.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, बऱ्यापैकी या ठिकाणी इंद्रजित गुजर यांना आम्ही मतदान करणार असं सांगितलं जातंय.